म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाऊन सुया टोचवणे, समजा बेल्ट लावणे, तुमचा एक तर पैसाही वेस्टेज आणि शरीर पण वेस्ट निघून जाईल. त्यापेक्षा व्यायाम करा, तब्येत मेंटेन ठेवा.
अरे मग उशीर केला असा जायला का बरं उशीर झाला सांग बरं. हा थांब रे, थांब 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 थांब. मग काय कधी आलास तू व्यायामला?
पाच वाजता.
पाच वाजता. बापरे, आता किती वाजलेत?
सव्वा सहा.
सव्वा सहा. सव्वा सहा म्हणजे कमीत कमी दीड सव्वा घंटा तू व्यायाम केला कंटिन्यू. बघा, जिद्द राहावी तर अशी राहावी, पैलवान राहावा तर असा राहावा. आणि कसं आहे माहिती आहे का, कुठून आलास तू?
अहमदपूर.
अरे अहमदपूरमध्ये इथं कसं काय म्हणजे एवढं लांब?
इथे डॅमचं काम चालू आहे.
डॅमचं काम म्हणजे असं ते पोकलीन वगैरे जे आहे ते तुम्ही म्हणजे ऑपरेटिंग करतात का? चला कंटिन्यू. बघा मित्रांनो, हे आपल्या तावरजा माध्यमिक प्रकल्प, तावरजा माध्यमिक प्रकल्प. चला, या व्यायामाचे प्रकार बघायचे असेल तर तुम्हाला आता एक व्यायाम प्रकार दाखवतो. हा हे बघा, प्रकार चेंज.
हा जो व्यायाम आहे हा वेट लॉससाठी आहे खास. त्याने आपल्या अंगावरली गरज नसलेली चरबी सर्व निघून जाते. आपलं पोट जे आहे ते पूर्ण एकदम फ्लॅट होत असं
काउंट करायचं का? One two one two one two वगैरे काय काउंट करायचं असते का? असं स्टेप स्टेप कसं करायचं नेमकं, असं स्टार्टिंग कसं करायचं सुरुवातीपासून, म्हणजे
नाही, असं काही नाही, असं रिपिटेशन एक ठेवायचं प्रमाणामध्ये नाही. सर नॉर्मल तुम्ही अगोदर सुरुवातीला स्ट्रेचिंग करायची सुरुवातीला.
नॉर्मल स्ट्रेचिंग स्ट्रेचिंग हा स्ट्रेचिंग हा ओके स्ट्रेचिंग.
स्ट्रेचिंग करा, मग उड्या मारा, परत असं करा,
हा, नंतर म्हणजे व्यायाम करायच्या सुरुवातीचे वर्कआउट.
थोडंसं वर्कआउट करा, थोडंसं बॉडी आपलं गरम गरम ठेवा. म्हणजे काय होतं की अं, तुम्हाला व्यायाम करा म्हणजे एनर्जी सुरुवात होईल. ठीक आहे, व्यायाम करा. चला, आरोग्य धनसंपदा हे म्हणतो ते खरंच आहे, कारण की आज आपण पाहतो की अं, प्रत्येकाच्या घरामध्ये पेशंट आहेतच. कोणाची कंबरदुखी, हे दुखी, ते दुखी, ते बाकीचा त्रास होण्यापेक्षा हा व्यायाम करून त्रास झालेला बरा.